राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
कोल्हापुरातील समस्त हिंदुत्ववादी संघटना आणि राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं हिंदू धर्मात पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यानिमित्त श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी म्हणजेच दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत नष्टे लॉन, महावीर गार्डनजवळ, कोल्हापूर येथे श्रावण व्रत वैकल्य या सामुदायिक उपवास सोडण्याच्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. समस्त हिंदू धर्म संघटनांच्या वतीनं आयोजित केल्या जाणाऱ्या श्रावण व्रत व्रतवैकल्य कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज शिवालय शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे हिंदू संघटनांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी म्हटलं आहे की हिंदू धर्मातील सणांची माहिती सगळ्यांना व्हावी, हिंदू धर्माचे जागरण आणि संघटन व्हावे याकरिता सलग गेल्या बारा वर्षांपासून समस्त हिंदू धर्म संघटनेच्या वतीनं श्रावण व्रतवैकल्य या सामुदायिक उपवास सोडण्याच्या कार्यक्रमाची उपक्रमाची सुरुवात झाली. हिंदू धर्म प्रगतीचे काम व्हावे, हिंदू संस्कृती जपण्याचे कार्य या माध्यमातून व्हावे या हेतूने या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून या उपक्रमास शहरवासियांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. या उपक्रमाचे अनुकरण कोल्हापूर जिल्ह्यातील इतर गावातही होत गेले आणि संपूर्ण राज्यभरातील अनेक भागात असे उपक्रम होऊ लागल्याने या उपक्रमाची सुरुवात कोल्हापुरातून झाली याचा मला आनंद होतो आहे. या उपक्रमाचे स्वरूप यापेक्षा मोठे होऊन संपूर्ण देशभरात श्रावण व्रतवैकल्य उपक्रम व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. सदर श्रावण व्रतवैकल्य कार्यक्रमाकरिता कमलाकर किलकिले यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सकाळी कावडीने पंचगंगा नदी तीरावरून कावडीने पाणी आणणार आहेत आणि या कार्यक्रमाची सुरुवात कमलाकर किलकिले यांनी पवित्र पंचगंगा नदी तीरावरून आणलेल्या जलाने श्री महादेवाच्या पिंडीस आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस जलाभिषेकाने होणार आहे. यानंतर गोमाता पूजन, ध्वजवंदन, शस्त्रपूजन होणार आहे. त्यानंतर अकरा नवदाम्पत्याच्या उपस्थितीत यज्ञास सुरुवात होणार आहे. याकरिता हिंदू धर्मातील अनेक जातीपंथातील मान्यवर यजमान उपस्थित असणार आहेत. यास पौरोहित्य श्री सुहास जोशी गुरुजी करणार आहेत. आणि त्यानंतर हिंदू देवतांचे पूजन, एकावन्न महिला भारतमाता पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात येणार आहे. या कार्यक्रमावेळी एकाच वेळी सर्व जातीपंथातील एकशे आठ दाम्पत्य केळीच्या पानावर मंत्रघोषा सात्विक भोजनाद्वारे आपला उपवास सोडतील. या कार्यक्रमात सुमारे पाच हजार हिंदूजन उपस्थित राहतील. यावेळी एस्कॉन भजनी मंडळाचा जप आणि भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमस्थळी भगवान श्रीकृष्ण, भारतमाता, स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनेक देवतांच्या प्रतिकृती असणार आहेत. त्यासोबतच भोजन मंडपात हिंदू धर्माचे मार्गदर्शनपर बोधवाक्याचं फलक लावण्यात येणार आहे. या कार्यक्रमास हिंदू धर्मातील सर्व पोटजाती, बारा बलुतेदार जमाती यांच्या प्रतिनिधींसह सर्व प्रमुख कार्यक्रमात मंदिरातील प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शहरासह जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील हिंदूजनांना आणि घटकांना एकत्र आणण्यासाठी आणि हिंदू धर्माचा वसा जपण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले असून या शहरातील तालीम संस्था, मंडळाचे कार्यकर्ते, समस्त नागरिक आणि हिंदूजनांनी उपस्थित राहावे असे सगळ्यांना आवाहन यावेळी समस्त हिंदू धर्म संघटना आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ हिंदुत्ववादी कार्यकर्ते बाबा वाघापूरकर, यादव महाराज, चंद्रकांत बराले, गजानन तोडकर, उदय भोसले, सुधीर जोशी वंदुरकर, कमलाकर किलकिले, अशोक रामचंदानी, विक्रमसिंह जरग, सुनील सामंत, विकास जाधव, सौरभ निकम, निरंजन शिंदे, प्र प्रसन्न शिंदे, प्रशांत पाटील, राजेंद्र तोरसकर आदी सकल हिंदू समाज संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.